नमस्कार मंडळी, स्वागत आहे परत एका नवीन ब्लॉगमध्ये. तर काही दिवसापूर्वी मी माझ्या किचनच्या डोअरसाठी कर्टन्स मागवले होते आणि हे व्हाईट कलरचे होते. मीशोवरून मी हे मागवलेले आहेत. तर याची जी प्राईज आहे त्याच्यामध्ये मला भरपूर सारं डिस्काउंट भेटलं होतं, कारण सध्या मीशोवर खूप सारे डिस्काउंट चालू होते. त्या डिस्काउंटमध्येच मला हे बऱ्यापैकी स्वस्त पडलेलं आहे. याची प्राईज आणि याची लिंकसुद्धा मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे आणि फोटोमध्ये तुम्ही बघू शकता स्क्रीनवर. याची रिअल प्राईज आहे 322 रुपये, पण हे मला 299 रुपयाला भेटलेलं आहे कर्टन. बरं, मला हे दोन पीस भेटलेले आहेत. स्क्रीनवर तुम्ही बघू शकता 2 पीस लिहिलेला आहे. सो मला हे दोन पीस भेटलेले आहेत 299ला आणि माझ्या मते हे खूप कमी प्राईज आहे as compare to other curtains. मार्केटलासुद्धा किंवा इवन डीमार्टमध्ये सुद्धा असे कर्टन्स आहेत, बट ते 300 किंवा मग 500च्या रेंजमध्येच आहेत. 300 रुपयाला एक कर्टन असा तो भेटतो. तर मीशोवर अगदी ऑफर चालू आहेत, तुम्ही जाऊन नक्की चेक करू शकता. बरं, मी व्हाईट कलर याच्यासाठी ऑर्डर केला कारण माझा जो सोफा सेट आहे त्याला आणि त्याच्या जे पिलो आहेत त्याला व्हाईट कलरच कॉन्ट्रास्टमध्ये मॅच होत होता. आणि स्क्रीनवर तुम्ही बघू शकता याच्यामध्ये खूप सारे कलर अवेलेबल आहेत, पण मला असं वाटतं व्हाईट कलर जो लुक देतो ना तो लुक दुसरा असा कुठला कलर देत नाही. आमच्याकडे ऑलरेडी खूप सारे कर्टन्स आहेत एक्स्ट्राचे, तर मी चेंज करत राहते नेहमी. सो मला यावेळेस व्हाईट कलरच पाहिजे होता, कारण मी खूप जणांच्या ब्लॉगमध्ये पाहते बरेच यूट्यूबर किंवा कॉन्टेंट क्रिएटर जे आहेत ते व्हाईट कलरचे कर्टन्स यूज करत आहेत आणि ते खूप उठून दिसत आहेत व्हिडिओमध्ये. सो मी विचार केला की मीही एकदा ट्राय करायला काहीच हरकत नाही. सो सध्या मी फक्त किचनसाठी मागवलेला आहे. जर किचनला तो बेस्ट आला, म्हणजे असा मॅच झाला माझ्या सोफ्याला वगैरे, घराला छान वाटला किंवा जास्त ट्रान्सपरंट नसेल, क्वालिटी बेस्ट असेल तर मी ते विंडोला सुद्धा मागवणार आहे.
चला आता याच्या
क्वालिटीबद्दल बोलूयात. सो याची क्वालिटी बऱ्यापैकी ठीकठाक आहे, पण तुम्ही समोर बघू शकता मला हा थोडासा म्हणजे जसं असतं ना की प्रोडक्ट डॅमेज झालेला असतो तशापैकी इथे मला आढळून आलेला आहे. कर्टनच्या एका साईडला कुठेतरी एका ठिकाणी मला थोडंसं तिथला कपडा गेलेला म्हणजे दोरा वगैरे निसटलेला दिसला. तर आता त्याच्यात जर बोट घालून बघितलं तर ते अजून निसटेल, म्हणून मी जास्त काही त्याला हात लावलं नाही. आता माझ्याकडे ऑप्शन होतं एक्सचेंज करण्याचं, पण माझं असं झालं की मी एक्सचेंज करणार, मग परत एक 10-20 दिवसानंतर ते वापस येणार, हे रिटर्न घेऊन जाणार, मग ते एक्सचेंज. मग मला असं झालं की नको, 299 रुपयाला ऑलरेडी ऑफर लागलेली आहे आणि त्यात मी जर एवढ्या छोट्या गोष्टीसाठी रिटर्न केला किंवा एक्सचेंजही केला तर प्रोसेस खूप लांबेल. सो मी असा विचार केला की याला ग्लू वगैरे लावून हे जास्त अजून फाटणार नाही याची काळजी घेतली किंवा व्हाईट कलरने जर थोडंसं शिलाई मारली किंवा काही न करता तसं जरी सोडून दिलं तर म्हणजे ते दिसणार नाही अशा ठिकाणीच होतं. सो मी एक्सचेंज वगैरे काही केला नाही आणि ते तसंच ठेवलं. बट मला असं वाटलं की मध्ये पण कुठे चान्सेस आहेत असं काही डॅमेज असतील याचे. सो मी चेक केलं, बाकी कुठे त्याचे हे नव्हते, म्हणजे डॅमेज नव्हता तो प्रोडक्ट. सो मी म्हटलं चला एक्सचेंज कॅन्सल करूया. आणि हा आहे माझा अगोदरचा कर्टन, हा पिंक कलरचा आहे आणि आमचा जो सोफा सेट आहे तो ब्लू कलरचा आहे आणि त्याच्यावर मी व्हाईट कलरचे, ऑफ व्हाईट कलरचे पिलो ठेवलेले आहेत. तर माझ्याकडे ब्लू कलरचे पण पिलो आहेत आणि ऑफ व्हाईट कलरचे पण आहेत. आणि मला ह्या पिलोसाठीच मॅचिंग मला कर्टन पाहिजे होतं आणि ह्या ब्लू कलर जो आहे याच्यावर व्हाईट कलर खूप जास्त उठून दिसतोय, त्याच्यामुळे मी व्हाईट कलर ऑर्डर केलेला आहे. आणि ट्रान्सपरंट करण्यामागचं हेतू की विंडोला हे कर्टन जे आहे ते जमणार नाहीत, अगोदरच सांगते. हे फक्त फॅन्सी दिसण्यासाठी मी ऑर्डर केलेत. जर तुमची बेडरूम वगैरे असेल आणि त्याच्या पलीकडे कोणाचं घर असेल, कोणाला दिसत असेल तर इतके ट्रान्सपरंट कर्टन तुम्ही यूज नाही करू शकत. हां, अजून व्हाईट कलरचे तुम्ही चांगल्या जाड कपड्याचे घेऊ शकता, यालाच मॅचिंग असे व्हाईट कलरचे. आणि त्याच्यामध्ये मध्ये दोन कर्टन तुम्ही ॲड करू शकता, कधी लाईट येण्यासाठी किंवा ट्रान्सपरन्सीसाठी किंवा एखादा शो पीस असं म्हणून. पण जर पूर्ण तुम्हाला हे जर कर्टन यूज करायचे असतील तर याच्यामध्ये एवढी ट्रान्सपरन्सी आहे, तुम्ही बघू शकता. पलीकडे डोअर आहे तो दिसतोय, किचनमध्ये जे काही सामान ठेवलं आहे ते बऱ्यापैकी थोडंफार दिसतंय. मी मुद्दामनं तिथे कलर कलरचं सामान ठेवलेले आहे, जेणेकरून काय काय दिसतं हे तुम्हाला कळेल. कर्टन आपण लावतो याच्यासाठी की त्या कर्टनच्या पलीकडे काय चाललं हे दिसू नये. पण माझं असं आहे की मला फक्त एक शो पीस म्हणून पाहिजे होता व्हिडिओमध्ये छान दिसण्यासाठी. आता मला हा प्रश्न पडला आहे की हा सेम कर्टन मी विंडोला लावू शकते का नाही, कारण विंडोच्या पलीकडे बिल्डिंग आहे आणि जेव्हा आपण सोफ्यावर वगैरे बसतो तर आतमधलं दिसू शकतं. सो मी अजून डिसिजन घेतलेलं नाही, बट किचनसाठी हे बेस्ट आहे. किचनमध्ये आपणच असतो, एकदम जास्तही दिसत नाही आहे, बट एक झाकल्यासारखं होतं आहे. आणि डिझाईन याची बेस्ट आहे, क्वालिटी बेस्ट आहे. पण एक गोष्ट आहे, जर तुमची लहान मुलं असतील ना तर पेन वगैरे यांनी घातली ना तर ती जी नेट आहे ती डॅमेज होण्याचे चान्सेस खूप आहेत. तर याला खूप नाजूक पद्धतीने यूज करावं लागणार. जितके याचे ॲडव्हान्टेजेस आहेत तितकेच याचे डिसॲडव्हान्टेजेससुद्धा आहेत, पण दिसण्यासाठी हा बेस्ट आहे आणि हा आमच्या व्हाईट कलरच्या चेअरलासुद्धा मॅच होतो आहे. सो तुम्हाला घ्यायचं असेल तर मीशोवर तुम्ही घेऊ शकता, याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी देईल. आजचा व्लॉग आवडला असेल तर लाईक करा. भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. Thank you for watching. <laughs> Bye.